हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज स्वयंपाकामध्ये बनवली होती छान अशी शेवग्याची भाजी, मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी आणि चपाती. तर स्वयंपाक तर झालाच होता. त्यानंतर बाकीची सर्व कामे जी काही असतात ती सुद्धा झाली. आणि नंतर त्यानंतर मी गेले फॉल आणण्यासाठी, कारण की साड्या पिको फॉलला आल्या होत्या आणि एकदम साड्या पिको फॉलला आल्यानंतर मग एकदमच मी फॉल आणून ते धुवून इस्त्री करून ठेवते. तर आता हे फॉल मी धुवून इस्त्री करून ठेवणार आहे. म्हणजे लगेच आपल्याला ज्यावेळेस फ साडी इस्त्री करायची असते त्या सॉरी साडी पिको फॉल करायची असते त्यावेळेस लगेच पिको फॉलसुद्धा करता येते. तर आता ही केली होती जा मशीनसाठी कुटी, तर ती कुटीसुद्धा त्यांना घा टाकून घेतली. आणि त्यानंतर न बरेच दिवस झाले मी रानात गेले नव्हते, तर मिस्टर घरी होते त्यामुळे त्यांच्यासोबत गेले होते शेतामध्ये. तर या इथे गव्हाला पाणी चालू होतं. तर छान असा गहू हिरवागार हिरवागार होता आणि त्याला पाणीसुद्धा चालू होतं. त्यानंतर घरी आल्यानंतर न पुन्हा आपलं काम म्हणजेच ब्लाऊज शिवला एक. आणि त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी गेलो ते म्हणजेच मम्मीच्या घरी, कारण होतं भावाचा बड्डे आणि आता ख्रिसमसच्या सुट्ट्या सर्वच मुलांना आहेत. तर बऱ्याचशा माझ्या बहिणी पुण्याच्याच भागात आहेत, तर त्यांची मुलं सर्वजण सुट्टीसाठी आली होती आणि मी पण गेले होते एक दिवसासाठी, म्हणजे सकाळी गेले आणि संध्याकाळी परत घरी आले. तर या इथे मुलं सारखीच बाहेर पळत होते, त्याच्यामुळे घरातसुद्धा छान असं त्यांचं खेळणं चालू होतं. आणि मुलं आहेत म्हटल्यावर कसं पण खेळणं चालू असतात. आज सरळ उशी तर ती उलटी उशीसुद्धा त्यांनी फिरवली. त्यानंतर ज्याचा नंबर आला त्यांनी छान असे आपले डान्स किंवा गाणी वगैरे म्हणून दाखवली. तर ही आहे बहिणीची मुलगी, खूप छान असा डान्ससुद्धा तिने केला. त्यानंतर जेवणाचा बेत होता तो म्हणजेच पावभाजी. तर या इथे मम्मीने सर्व अशी तयारी केली होती. मग बहिणी आल्यानंतर न त्यांनीच पावभाजी केली. तर मस्त अशी पावभाजीची रेसिपीसुद्धा करायची होती, परंतु सर्वजण एकत्र आल्यानंतर ना आपली रेसिपी शूट करा, ते करता करता त्यांच्याशी बोलणं चालणं राहूनच जातं, त्याच्यामुळे रेसिपी काही शूट नाही केली आणि व्हिडिओसुद्धा अगदी छोटाच बनवला.
तर या इथे मस्तपैकी पावभाजीसुद्धा झाली होती आणि गरम गरम पाव. तर असा सगळ्यांचा लहान मुलांचा आधी राऊंड झाला, त्याच्यानंतर बाकीच्यांनी सुद्धा जेवणं केली. तर मस्त असा पावभाजीवर ताव मारल्यानंतर ना बड्डे सेलिब्रेट झाला. बड्डे करायला यावेळेस सर्वजण म्हणजे बहिणींची मुलं वगैरे सर्वजण होते, त्याच्यामुळे सुद्धा छान वाटत होतं. आणि त्यानंतर ना आम्ही संध्याकाळी घरी आलो. तर एका ठिकाणी दत्तजयंतीचा कार्यक्रम होता, ते दुसऱ्या दिवशी दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी त्यांची कार्यक्रम असतो, तर तिथे सुद्धा गेलो होतो. छान असा महाप्रसाद सुद्धा घेतला. तर आजचा असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.